Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही एग बिर्याणी इतकी मस्त टेस्टी झालेली आहे. बनवून बघा, बनवायला पण अगदी सोपी आहे, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण एग बिर्याणी अगदी झटपट कशी बनवायची आहे ते. आज आपण अगदी निराळ्या पद्धतीने अंडा बिर्याणी बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, झटपट होणारी आहे आणि खूप स्वादिष्ट लागते. त्याच्यासाठी मी तीन अंडी घेतलेली आहे. अंडी मी बॉईल करायला ठेवली आहे. दोन वाटी आहेत ते मी तांदूळ घेतले आहेत, चांगले बासमती तांदूळ आहेत, हे मी धुवून बाजूला ठेवलेले आहेत. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले आहे. दोन मोठे कांदे हे चिरून घेतलेले आहेत, चार छोट्या हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं तुकडा. आलं लसूण हिरवी मिरची टाकलेली आहे. थोडंसं फक्त आपण हे गरम करूया आणि याच्यामध्ये कांदा घालूया. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. दोन टोमॅटो घेतले, चिरून घेऊया. कांदा आपण परतून घेतलेला आहे. आता टोमॅटो घालूया. टोमॅटो घातलेले आहेत. टोमॅटो थोडे मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊया दोन मिनिट. कांदा सॉफ्ट झालेला आहे, विस्त बंद करूया आणि आता हे थंड होऊ दे. आता आपण राईस बनवून घेऊया. कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं आहे. तेलामध्ये आता हा आपण खडा मसाला घालूया सगळा. खडा मसाला आपला थोडासा अगदी गरम करून घ्यायचा आहे. थोडेसे काजू आणि किसमिस घालूया. काजू आणि किसमिस घातलेले आहेत, थोडेसे आपण फ्राय करून घेऊया. काजू परतून झाले आहेत, आता तांदूळ घालूया. दोन तीन मिनिट तांदूळ आपण परतून घेऊया. अंडी उकडून झालेली आहेत, बाजूला ठेवूया. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि एक टीस्पून आपण बिर्याणी मसाला घालायचा आहे. चांगला आपण मिक्स करून घेऊया. मिक्स केलेलं आहे. आता जेवढे तांदूळ घेतले आहेत त्याच्या डबल आपण पाणी घालायचं आहे. दोन वाट्या तांदूळ घेतले आहेत तर चार वाट्या पाणी घालायचं आहे आणि आता मिक्स करूया. झाकण लावलं आहे, एक शिट्टी करूया. अंडी आपण सोलून घेतलेली आहे आणि फोर्कने आपण त्याला असे टोचे मारून घ्यायचे आहेत सगळ्या बाजूने. त्याच्याने काय होईल, जेव्हा आपण अंडी ही फ्राय करून घेऊ तेव्हा आतपर्यंत ती छान फ्राय होतील.
त्यानंतर अंड्याला आपण थोडीशी लाल मिरची पावडर, मीठ आणि थोडं दही घेतलं आहे, ते लावायचं आहे. आता चांगलं अगदी हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून आपण दहा मिनटं बाजूला ठेवूया. मसाला थंड झाला आहे, वाटून घेऊया. आपला भात अगदी छान मोकळा झालेला आहे. मसाला वाटून घेतला आहे. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. सर्वप्रथम आपण अंडी फ्राय करून घेऊया. अंडी आपण खूप फ्राय करायची नाही आहेत, नाहीतर ती कडक होऊ शकतात. थोडासा रंग फक्त चेंज होण्यापुरती आपण तळून घ्यायची आहेत. अंडी आपली फ्राय करून झाली आहेत, बाजूला काढून ठेवूया. त्याच पॅनमध्ये आपण वाटलेला मसाला आपण आता परतून घ्यायचा आहे. मसाला छान तेल सुटेसपर्यंत परतायचा आहे. मंद विस्तवावरती मसाला परतूया. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया, म्हणजे आपला गॅस खराब होणार नाही. आपला मसाला अगदी चांगला भाजून झालेला आहे. अगदी तेल सुटेसपर्यंत आपण प-, परतून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक टीस्पून धने जिरे पावडर घालूया, एक टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून गरम मसाला, पाव टीस्पून हळद. त्यानंतर थोडा आपण बिर्याणी मसाला घालूया, एक टीस्पून. थोडंसं मीठ घातलेलं आहे, आपण भातामध्ये पण मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं अगदी पाणी घालणार आहे आणि जी आपण अंडी परतून घेतलेली आहे ती घालणार आहे. आपण एक कांदा असा उभा पातळ चिरून घेतला आहे. आता हा डीप फ्राय करून घेऊया. तेल गरम करून घेतलेला आहे. आता कांदा छान कुरकुरीत तळून घेऊया. आपला कांदा तळून झाला आहे. आता आपण अंडा बिर्याणीचे लेयर्स लावूया. नॉनस्टिकचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक, अ, ह्याचा भाताचा लेअर दिलेला आहे. अंडी आणि थोडासा मसाला ठेवलेला आहे. थोडा आपण कोथिंबीर आणि पुदिना पण घातलेला आहे. थोडा आपण तळलेला कांदा घालूया. आता ह्याच्यावरती परत आपण भात ठेवूया. मसाला, पुदिना, कोथिंबीर आणि तळलेला कांदा घातला आहे. आता ह्याच्यावरती परत आपण भात घालूया. वरतून राहिलेला भात घातला आहे. थोडा पुदिना आणि कोथिंबीर घातलेली आहे, तळलेला कांदा आणि थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून गरम करूया. झाकण ठेवलं आहे. बारा ते पंधरा मिनटं मंद विस्तवावरती आपण वाफवून घेऊया. बारा ते पंधरा झाकण ठेवलेलं आहे. बारा ते पंधरा मिनटं पॅनवरती झाकण ठेवलेलं आहे. बारा ते पंधरा मिनटं मंद विस्तवावरती आपण हे गरम करून घेऊया. आपली अंडा बिर्याणी आता झालेली आहे. विस्तव बंद करूया आणि झाकण काढूया. आता आपण सर्व करूया. आपली एग बिर्याणी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे.